आमची एवढी नुकसान झालेली आहे तर ती कुणी बघायला सुद्धा म्हणजे त्यांचा कोणी अधिकारी सुद्धा यांनी पाठवलेला नाही. ते त्यांच्यामध्ये फक्त ते भांडतात आहे फक्त.
जो आपण खर्च केलाय तो तरी वसूल झाला पाहिजे.
पावसामुळे तरी म्हणलं तुम्ही तरी सत्तर ते ऐंशी टक्के कांद्याचं नुकसान झालेलं आहे.
सध्या मी आहे नाशिकच्या पिंपळगाव खांब ह्या अ, गावात आणि हे सर्व जे आहे हे उन्हाळी कांद्याचे उत्पादक शेतकरी आहे. बेसिकली नाशिकमध्ये कांदा सर्वात जास्त होतो, सर्वात मोठी बाजारपेठ हे सर्वांना माहिती आहे. पण हा जो भाग आहे हा शहरी निमशहरी भाग आहे आणि ह्या शेतकऱ्यांनी जे काही कांदा पिकवला आहे तो त्यांच्याच चाळीमध्ये जिथं त्यांनी साठवण केलेली आहे तिथं खराब व्हायला लागलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की ह्यावेळेस आम्हाला पंचवीस टक्के पण भाव मिळत नाही आहे. पण तो का भेटत नाही आहे त्याचं कारण आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. हे मला सांगा की ह्यावेळेस भाव का भेटत नाही आहे, तुम्हाला काय नुकसान होतं?
ते आता आमचं असं म्हणणं आहे का भाव का भेटत नाही हा राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना विचारा प्रश्न हा विचारायला पाहिजे का शेतकऱ्यांना बाजार का भेटत नाही म्हणून. आमची एवढी नुकसान झालेली आहे तर ती कुणी बघायला सुद्धा म्हणजे त्यांचा कोणी अधिकारी सुद्धा यांनी पाठवलेला नाही इकडे. काही शेतकऱ्यांची नुकसान काय काय ते त्यांच्यामध्ये फक्त ते भांडतात आहे फक्त त्यांच्या या सरकारमध्येच ते भांडताय. इकडे शेतकऱ्यांकडे त्यांचं कोणाचं लक्ष नाही.
लक्ष नाही, सरकारचं लक्ष नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तरुण शेतकरी आहे, नेमकं तुमचं काय अडचणी येत आहे सध्या ह्यावेळेस कांद्याला?
मार्केटला कमसे कम त्याला तीन हजारच्या तरी भाव भेटला पाहिजे, जेणेकरून आमचा जो आपण खर्च केलाय तो तरी वसूल झाला पाहिजे. कारण की त्याला न्यायला आणि आणायला तो खर्च जातो, गोणी सगळ्या गोष्टींचा खर्च जर काढला तर आम्हाला शेतकऱ्यांना काहीच भेटत नाही. त्याच्यावरती सरकारने विचार केला पाहिजे.
सरकारने परत सरकारने विचार केला पाहिजे ह्या तरुण शेतकरी म्हणणं आहे. नेमक्या काय अडचणी सध्या मार्केटमध्ये?
अडचणी म्हणजे सरकारचं का प्रत्येक त्या ह्याच्यावरती योग्य धोरण नाही. आता आपला भाव वगैरे असतो, आता शेतकऱ्याला खर्च किती आहे आणि समोर आपला भाव काय होतो, त्याच्यात पाऊस अतिवृष्टी होते. आता या महिन्यामध्ये मे मध्ये जेव्हा कांदा आपला काढायला आला त्यावेळेस पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे भरपूर शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. नाही सर, काही काही तर सर- सरकारने हेक्टर मागे प- चारशे पाचशे रुपये अनुदान तरी दिलेलं पाहिजे.
सरकारने अनुदान दिलं पाहिजे. साधारण पावसामुळे किती नुकसान झाले मालाचं?
पावसामुळे तरी म्हणलं तुम्ही तरी सत्तर ते ऐंशी टक्के कांद्याचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यात जो कांदा आपण साठवलेला आहे त्याचा पाऊस लागल्यामुळे तो कांदा टिकत नाही.
कांदा टिकत नाही. पावसामुळे सत्तर ते ऐंशी टक्के कांद्याचं नुकसान झालंय, त्याचं काही पंचनामा नाही, नुकसान भरपाई नाही, पण सरकारने अनुदान द्यावं ही मागणी आहे. तुमची मागणी काय असणार?
आमचं हेच म्हणणं आहे की आपला जो कांदा आहे त्याला तो चांगला भाव भेटला पाहिजे. कारण का मागच्या वर्षीचा जो भाव होता त्यानुसार ह्या सध्याच्या पिरियडमध्ये आपल्याला फक्त अकरा ते बारा रुपये कांद्याचा भाव भेटतोय. मागच्या वेळेस हा कांदा जवळजवळ तीन हजारपर्यंत होता आणि आपला जो खर्च आपण जर पूर्ण बघितला सुरुवातीपासून कांदा लागवडीपासून तर नेईपर्यंत मार्केटमध्ये हा आपला पंधराशे दोन हजार रुपये खर्च होतोय आणि त्यात आपल्याला हजार अकराशे भेटतो, म्हणजे आपण लॉसमध्येच आहे अजून पण. तर कमीत कमी शेतकऱ्यांना तीन हजार कमीत कमी भाव भेटला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
साधारण तीन हजार रुपये भाव हा कांद्याला भेटावा, जो काही कांदा खराब झालेला आहे त्याची नुकसान भरपाई भेटावी, कमीत कमी त्यांचे पंचनामे व्हावे, अधिकाऱ्यांनी इथं व्हिजिट द्यावी किंवा सरकारने थेट अनुदान शेतकऱ्यांना द्यावं, ही शेतकऱ्यांची मागणी आहे. आपण बघू शकतो, आम्ही जेव्हा इथं व्हिजिट केली, आ- खूप सारा कांदा हा गोलटी किंवा खादमध्ये कन्वर्ट झालेला होता. त्याच्या कारण असं होतं की यावर्षी खूप पाऊस झालेला आहे, बंपर उत्पादन पण झालं आहे, मात्र त्याला मार्केटमध्ये भाव नाही. शे शेतकऱ्याला जरी इथं दहा रुपये भाव भेटतोय, पण तुम्ही जर सामान्य ग्राहकाला बघितलं तर अजूनही तो तीस चाळीस रुपयांनीच कांदा खातोय. याचा अर्थ शेतकऱ्याची लूट होते, ग्राहकाची लूट होते किंवा ग्राहकाला महागात खावं लागतंय. पण ज- जो योग्य पद्धतीने जे वितरण झालं पाहिजे ते काही होताना दिसत नाही. कारण त्याचा स- सरळ आहे की नाफेड ही संस्थांमध्ये खरेदी करते, शेत अ, ग्राहकांना विकते पण आहे, पण शेतकऱ्यांना थेट फायदा होतोय का नाही, ग्राहकांना थेट फायदा होतोय का नाही, मग हा पैसा मुरतो कुठं आहे, कांद्याचं नुकसान का होतंय, हे सरकारने आता याच्यावर अभ्यास करायची गरज आहे, याचा मागोवा घ्यायची गरज आहे. प्रवीण ठाकरे, Mumbai Tak.